मुळे आणि परवाई ढगफोटीमुळे आणि बाकीचे नुकसान झालं आहे अशा त्याचा एक आढावा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मुखेड तालुक्यात जे काही मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे काही लोकांचा मृत्यू झालेला आहे जनावरं दगावलेली आहेत पिकाचं नुकसान झालं आहे ओरा जिल्ह्याचा आढावा घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे त्याप्रमाणे आता शासनाकडून जे काही नुकसान भरपूर अपेक्षित आहे त्यासमोर आज पुढे कारवाई होईल असं वाटतंय आए, ते पाहायचा विषय काय रोजच आम्ही पाहतो ना जिल्ह्यामध्ये ते कधीतरी येतात आम्ही जिल्ह्यातच राहतो जिल्ह्यात रोजचे विषय आमच्यासाठी आम्हाला माहिती आहे काय मग त्यांना आम्हाला सांगायची उद्देशाची गरज नाही आहे ती आलेलीच मोठी गोष्ट आहे सुद्धा उपसार प्रश्न सुरुवातीच्या दिवसामध्ये अधिकाऱ्यांना थोडा वेळ दिला पाहिजे असेसमेंट घ्यायला पाहणी करायला आपण सुरुवातीपासून हस्तक्षेप केला तर कामाला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे योग्य वेळ झाले पाहिजे पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनावर जनावर मेलेली आहेत काही ठिकाणी त्याच्या बॉडीज मिळालेल्या नाही आहेत वगैरे अपवादात्मक निर्णय घेऊन काही ठिकाणी मदत करावी लागेल विरोधकाकडून असं देखील बोलला जात आहे एकीकडे अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे भारतीय जनता पार्टी माध्यमातून झाली ना भोकरमध्ये तर त्यामुळे सर्वांनी विचार केला पाहिजे दहीहंडी करण्यामध्ये काही गैर नाही आहे नुकसान भरपाई हा वेगळा विषय आहे पाणी हा वेगळा विषय आहे पण त्यासाठी काही पूर्ण राज्यात काम काही थांबलेलं नाही आहे अतिवृष्टी झाली नुकसान झालं लोकांना मदत केली पाहिजे हे याच्या दुमत नाही आहे परंतु कार्यकर्तमध्ये गणपती आहे गणपती थांबवतो आपण का तेव्हा आला शेवटी त्यामुळे ही टीका राजकीय आहे गोपे पटेल मला माहीत नाही आहे चिन्ह काय